Hello student. Today we are going to play one more interesting game. And the name of the game is
Mind game.
Mind game, correct. चला, let's start the game. त्याच्याच आधी गेम कसं खेळायचं ते सांगते. इथे पहा, तुमच्यासमोर काही आईस्क्रीमच्या स्टिक्स आहेत. किती आहेत? चला मोजूया. मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6.
किती स्टिक्स आहेत? याच्यापासून तुम्हाला तयार करायचे 100. किती?
100.
आणि त्याच्यासाठी एक रूल आहे, कोणत्या पण 3 स्टिक हलवायच्या आणि याच्यापासून किती तयार करायचे तुम्हाला?
100.
एकदम इझी गेम आहे ना? हो ना? नाही? चला ट्राय तर करूया, बघूया कोण हुशार आहे. सरस्वती बाळा, गेम समजला? ओके, स्टार्ट बेटा. चला सुरू. एक stick. Okay, okay, second chance and last chance. हां, ओके, कुठे ठेवणार आहे बघ, विचार कर. ओके, झाले का 100? नाही. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा रेडी? Okay, start. बघूया कार्तिकीला जमतंय का आता. ओके, फर्स्ट चान्स हा कार्तिकी. ओके, आता बघूया कुठे ठेवती सेकंड चान्स. कार्तिकी कुठे ठेवणार आहेस? Okay, and last chance. Kartiki बनले का 100? नाही बनले, बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बाळा. ओके, वन स्टिक घेतलेली आहे समृद्धीनी. ओके, सेकंड चान्स हा समृद्धी, अँड लास्ट चान्स. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे.
कुठे ठेवायचे बघ. ओके, काय तयार झालंय हे?
P P.
<laughs> काय वाटतंय? T वाटतोय का? उलटा टी, हा थोडासा यू. ठीक आहे, बट वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव.
What is that? P.
Okay, start बेटा परी. बघूया आता परीला जमतंय का. चला, first chance, then second chance and last chance. हा परी. ओके, झाले का परी 100? 100 झाले नाही ना? ठीक आहे, काही हरकत नाही, असंच ठेव पुन्हा आहे तसं. किरण बेटा रेडी? ओके, स्टार्ट बाळा. Okay, first chance. नाही, ते नाही ठेवायचं का? ओके, फर्स्ट चान्स. हां, second chance. Okay, and last chance. Last. काय बनवलं हे? 100 झाले तयार? नाही झाले. ठीक आहे. तिने इथं प्लसचं साईन केलंय आणि हा तर डब्ल्यू वाटतोय थोडासा, पण ठीक आहे. चला, आहे तसंच ठेव बाळा. सुंदरम बेटा रेडी? ओके, स्टार्ट बाळा. Okay, first chance, second chance and third chance. हां, आता सुंदरमनी काय केले बघा. आता हा झालाय 1 1 11 दिसतोय. हा, 11 प्लस 11 किती आन्सर येईल? 22. आपल्याला किती पाहिजे? 100. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा स्टार्ट. फर्स्ट चान्स. हा Aryan, second chance and one more chance. काय आर्यन, काय बनले मला सांग बरोबर जरा समजून. 100 झाले का तयार हे? हा तर प्लस वाटतोय, हा यच वाटतोय, आय वाटतोय. ठीक आहे, त्याला काय हा 100चं स्पेलिंग तयार करायचं होतं का तुला?
L L L L.
<laughs> पण 3 स्टिक घालून 100चं स्पेलिंग तयार होईल का? नाही. ठीक आहे, काही हरकत नाही. प्रणव बाळा रेडी? ओके, स्टार्ट बाळा. बघूया आता प्रणवला जमतात का 100 तयार करायला.
विचार करा प्रणव. हां, ओके. कोणता फर्स्ट चान्स? नाही का? ती नाही हलवायची का stick? Okay okay, first chance, second chance. हा, आता कुठे ठेवायची बघ. Okay, second and last chance. Okay, आता त्याच्यावरती स्टिक ठेवली त्यांनी. वाव, काय सुंदर फ्लावर तयार केले रे तू. वाव, मला फ्लावर तर आवडला. 100 नाही तयार होऊ दे, जाऊ दे, पण फ्लावर तर सुंदर दिसते किंवा स्टार वाटतोय, तर चांदणी वाटते ना. हां बरोबर. एक दोन, दोन चांदण्या झाल्यात. अरे, हे नवीनच पझल तयार झाले. मी सांगायला पाहिजे होतं काही 2 स्टार बनवा. जमला असतं ना प्रणव, मग प्रणवच जिंकला असता. 2 स्टार झाले तयार. पण आपल्याला काय बनवायचं होतं प्रणव? 100. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा ready? Okay, start.
नाही.
First chance. हा, okay, second chance and last chance. हा, शेवटचा चान्स आहे, बघूया त्याला जमतंय का. ओके, झालं का तयार? नाही, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा Samarth. Okay, second chance and last chance. ठीक आहे. काय बनवलंय समर्थ, मला जरा समजून सांगतो का काय बनलंय? हां, हे काय स्टम्प्स आहेत का? स्टम्प्स लाईननी मांडलेत. पण ठीक आहे, बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीषा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया श्रीषाला जमतंय का. First chance Shrisha. Okay, second and last chance. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. ओके, तिथंच ठेवायची का तुला? हां, काय काय तयार केले मला सांग. हा वन आहे. हां बरोबर. मग हे काय?
बघ, जर 2 झिरो बनवायचे असते तर 2 झिरो सेपरेट पाहिजे होते, आहे की नाही? असं चालेल का? आणि हे झिरो पण वाटत नाही आहेत, आहे की नाही? आपण स्टिक तर काही तोडू शकत नाही. ठीक आहे, पण तू वेगळा प्रयत्न केला, छान प्रयत्न होता तुझा. पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा रेडी? Okay, start. बघूया आता श्रावणीला जमतंय का. फर्स्ट चान्स हा. Okay, second chance and one more left. Okay, तू पण सेम तिच्यासारखंच केलेलं आहे, पण हे काही 100 वाटत नाही. ठीक आहे बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वानंदी बेटा रेडी? Okay, start. बघूया आता स्वानंदीला जमते का. ओके, फर्स्ट चान्स हा स्वानंदी. Second and last. सांग आता समजून काय केले हे. झाले 100? नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव हा. श्री बेटा ready? Okay, start. First chance हा Shriraj. Okay, second chance. Okay, and last chance. Design करायची नाही आपल्याला, 100 तयार <laughs> करायची आहेत हा. हां, ओके, कुठे ठेवतोय बघ आता. श्रीराज बनले का रे 100? नाही. ठीक आहे, पण वेल ट्राय आहे, तसंच ठेव. स्वरा बेटा ready? Okay, start. First chance हा. Okay, second chance and last chance. Swara काय बनवलं हे सांग बरं जरा समजून सांग ना.
Teacher X.
X X X, 3x म्हणजे काय? 3x म्हणजे काय? 3x म्हणजे 30 होतात रोमनमध्ये, लक्षात घे. थोडीशी मी हिंट दिली तुम्हाला, बघू बाकीच्यांना जमतंय का आता. ओके, पुन्हा आहे तसंच ठेवा बेटा. पंकज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता पंकजला जमतंय का. एक स्टिक घेतलेली आहे पंकजनी. ओके, फर्स्ट चान्स झालाय हा Pankaj. Second chance. Okay, and last chance.
ओके, आता बघ पंकज काय केलं हे. इथे 2 स्टिक्स मायनस 3 स्टिक, तरी पण 100 काय येईल का उत्तर याचं? नाही. ठीक आहे, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके, चला क्लासची मॉनिटर वीरलिंगामा जमेल तुला? ठीक आहे, चला बघूया तिला जमतंय का. ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा Veeru, second chance and third chance. हा वीरू, ही स्टिक अशी चिकटून ठेव. ओके, हां, आता मला समजून सांग काय केलंय तू ते
तिचे रोमन अंकामध्ये
रोमन अंकामध्ये. मग हे किती आहेत?
हे 50
50. हां हां, मग किती झाले?
आणि हे 50, 50 आणि 50 100.
Well done Veeru, congratulations, एकदम परफेक्ट आन्सर. बघा सगळ्यांनी लक्ष द्या, रोमनमध्ये यल म्हणजे काय असतात? 50. 50, 50ला यल हे अक्षर वापरतात आणि हे यल म्हणजे पण 50. 50 प्लस 50 किती आन्सर झालं? 100, म्हणजे 100.
100.
वेल डन, यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. व्हेरी गुड वीरू, कसं काय डोकं चाललं?
तिच्या सगळे ना अंक बनवत होते, म्हणजे इंग्रजीमधून बनवत होते, काहींनी तर फुल पण बनवलं होतं.
हां
मग मी थोडा विचार केला की का ना आपण रोमन अंक बनवला जाईल. आणि मग आहे ना सी तर आपण बनवू नव्हतं शकत, कारण की बाकी सगळ्या स्टिक शिल्लक राहत होत्या. मग एल आणि एल म्हणजे एलचा अर्थ 50 होतो आणि मग दोन्ही पण ह्यांची बेरीज केली, मग उत्तर आलं 100.
हां हां हां, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. कारण की 100साठी सी आपण यूज करतो, पण त्या स्टिक्स 3 हलवून सी काही तयार होत नव्हता, म्हणून तू असं डोकं चालवलं. Well done, very nice, congratulation. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.